बघितलं तर हा ए आय टेक्नॉलॉजीवरच्या आलेलं हे ऊसाचं उत्पादन, हा दहा महिन्यांचा ऊस, सात बाय दीड या स्टँडर्ड पद्धतीवर केलेली ही ऊसाची लागवड. त्याच्यामधून आपल्याला बघायला मिळू शकतं हा दहा महिन्यांचा ऊस सध्या अठ्ठावीस ते तीस कांड्यांवर आहे. त्याच्यामधून साधारणतः याचं ॲव्हरेजली उत्पादन एकशे अठ्ठावीस टन प्रति एकर निघणं अपेक्षित आहे.
नमस्कार शेतकरी मित्र हो, भारत देशात परंपरागत शेती व्यवसायाला प्राधान्य दिले जात आहे, परंतु बदलत्या काळानुसार बदलत्या शेतीतील आधुनिकीकरणामुळे आजचा तरुण हा शेतीकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहत आहे. परंपरागत शेतीमध्ये पुरेसे उत्पन्न निघत नसल्या कारणाने नवीन तंत्रज्ञानाची जोड आता शेतकरी करत आहे. आज तंत्रज्ञान थेट ए आय टेक्नॉलॉजीपर्यंत पोहोचलं आहे. आज प्रत्येक क्षेत्रात ए आयचा वापर केला जातो. आता ए आय तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा शेती क्षेत्रात करण्यात येत आहे. शेतकरी मित्र हो, आज या व्हिडिओमध्ये आपण ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून ऊस उत्पादनात ए I technology कशा पद्धतीने काम करते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन कसे वाढवायचे, त्याचा फायदा कसा करून घ्यायचा आणि त्याची प्रक्रिया कशी आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण ए आय तंत्रज्ञानातील सेन्सरमुळे आपल्याला हवा आणि पाण्याची वाफ किती प्रमाणात असावी हे समजण्यास मदत होते. ए आय तंत्रज्ञानाचा शेती क्षेत्रात कसा उपयोग होतो हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी परिमल गिरी. आपण आज सर्व शेतकऱ्यांच्या चर्चेत असणारा विषय म्हणजे ए I technology. A I टेक्नॉलॉजीचा ऊसामध्ये असणारा वापर. शेतकरी मित्रांनो, ए I technology म्हणजे काय? ए I technology म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे आपण केलेली आपल्या पिकांची लागवड आणि त्याच्यातून घेतलेलं भरघोस उत्पादन. शेतकरी मित्रांनो, आपण आज जाणून घेऊया याच ए I technology. कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे आपण आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर विचार जर केला आणि आपण जर बघितलं तर हा ए आय टेक्नॉलॉजीवरच्या आलेलं हे ऊसाचं उत्पादन, हा दहा महिन्यांचा ऊस, सात बाय दीड या स्टँडर्ड पद्धतीवर केलेली ही ऊसाची लागवड. त्याच्यामधून आपल्याला बघायला मिळू शकतात हा दहा महिन्यांचा ऊस सध्या अठ्ठावीस ते तीस कांड्यांवर आहे. त्याच्यामधून साधारणतः याचं ॲव्हरेजली उत्पादन एकशे अठ्ठावीस टन प्रति एकर निघणं अपेक्षित आहे. त्याच पद्धतीनं आपण जर विचार जर केला तर ए I technology म्हणजे काय, ए आय टेक्नॉलॉजीने ह्याच्यामध्ये कसा पद्धतीने बदल घडवून आणला किंवा ए I technology हा शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये, शेतकऱ्यांच्या उत्पादन घेण्याच्या पद्धतीमध्ये कशा पद्धतीने आमूलाग्र बदल घडवू शकते हे आपण आज याच्या माध्यमातून जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आपण आतापर्यंत करत आलेलो शेती पारंपरिक शेती. पारंपरिक शेतीकडून आपल्याला अत्याधुनिक शेतीकडे जर जायचं असेल तर ए आय टेक्नॉलॉजीचा वापर हा शेतकऱ्यांनी केला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हे ए आय टेक्नॉलॉजीवर काम करणार फसल कंपनीचं एक डिव्हाइस आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर याच्यामध्ये वरचे जे सेन्सर्स येतात त्याच्यामध्ये टोटल तेरा प्रकारचे सेन्सर्स येतात. त्याच्यामधले हे वरचे सेन्सर्स येतात ते वेदर पॅरामीटर्सचे, म्हणजे विंड स्पीड असेल, विंड डायरेक्शन असेल, रेन गेज असेल आणि सोलार पॅनल असेल. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कॅनोपी लेवलला हे सेन्सर्स येतात, त्याच्यामध्ये लीफ सेन्सर असेल आणि बीएमए सेन्सर असेल. त्याचबरोबर आपल्याला खाली जर बघितलं तर आपल्या प्रायमरी रूट झोन पाशी आणि सेकंडरी रूट झोन पाशी लागणारे हे सेन्सर म्हणजे primary soil moisture sensor, secondary soil moisture sensor.
आणि टेम्परेचर सेन्सर. ही झाली या सेन्सरची ओळख. शेतकरी मित्रांनो, हे सेन्सर्स काम कशा पद्धतीने करतात? शेतकरी मित्रांनो, आपण जर विचार जर केला तर आपल्या कोणत्याही पिकामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं राहतं ते म्हणजे पाणी नियोजन. आपल्या पिकाला पाणी कधी दिलं पाहिजे, कोणत्या वेळेला दिलं पाहिजे, किती प्रमाणात दिलं पाहिजे, किती लिटर दिलं पाहिजे, हा ॲक्च्युअल डाटा हा आपल्याला प्रत्येक तासाला आपल्या मोबाईलवर पाठवला जातो. त्याचबरोबर आपल्याला आपल्या बागेवर कोणत्या जरी किडो रोगाचा प्रादुर्भाव होणार असेल तर त्याची माहिती ही आपल्याला किडो रोगाचा प्रादुर्भाव होण्याच्या अगोदर आपल्या मोबाईलवर पाठवली जाते. त्याचबरोबर आपण जो काही फवारणी घेणार आहे त्या फवारणींचं शेड्यूल म्हणजे फवारणी घेण्यासाठी योग्य वेळ कोणती, फवारणी कोणत्या वेळेला घेऊ नये, त्याची सगळी माहिती ही आपल्याला आपल्या मोबाईलवर पाठवली जाते. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी हे डिव्हाइस बघू शकतो. त्याच्यामध्ये हे राहतं प्राईम त्याच्यामध्ये हे राहतं प्रायमरी सॉइल मॉइश्चर सेन्सर, त्याचबरोबर हे राहतं टेम्परेचर सेन्सर आणि याच्यामधून ही गेलेली एक वायर दिसते ते म्हणजे टेम्परेचर सेन्सर आणि हा प्रायमरी सॉइल मॉइश्चर सेन्सर. त्याच्यामधून आपल्याला आपल्या खालच्या मुळीपासली पाण्याची पातळी आणि वरच्या मुळीपासली पाण्याची पातळी या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण आपल्या उत्पादन खर्चामध्ये कमीत कमी चाळीस टक्क्यांपर्यंतची बचत करू शकतो आणि आपलं जे काही निघणारं उत्पादन आहे त्या निघणाऱ्या उत्पादनामध्ये आपण साधारणतः तीस ते पस्तीस टक्क्यांपर्यंत बचत करू शकतो. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आतापर्यंत पारंपरिक शेतीकडून आधुनिक शेतीकडे येऊन आपल्या फसलचं एक डिव्हाइस आणि ए आय टेक्नॉलॉजीचा वापर हा आपल्या शेतीमध्ये करावा. अधिक माहितीसाठी आपण कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे संपर्क केल्यास आपल्याला अधिक माहिती मिळू शकेल. धन्यवाद.